बाळांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी आहे एका चालत्या बोलत्या सायकलची. चला तर मग आज ऐकूया एक धमाल गोष्ट. हो, मीच ती सायकल. काही लोक मला दुचाकी पण म्हणतात. माझे दोन चाकं, पायांनी चालवायचं पेडल, साखळी आणि दातांची तबकडी म्हणजे गिअर. पण मी खरं वेग पकडलं तो रबरी टायर आल्यावर. अठराशे सत्याऐंशी मध्ये जॉन बॉयड डनलाप नावाच्या शहाण्या माणसाने ते शोधून काढले. माझा जन्म फार फार पूर्वीचा. सोळाशे नव्वद मध्ये फ्रान्समध्ये एम डी हॉसवहक नावाच्या व्यक्तीने मला बनवलं. पण मी फारशी चालायचे नाही. ठेव ठुम ठेव ठुम करत घुटमळायचे. मग अठराशे शहात्तर मध्ये एच जे लॉसन यांनी मला गती दिली. मग मी थांबलेच नाही. एकटं भारत नाही, जगातलं असं एकही देश नाही जिथं मी नाही. मुलांचं पहिलं वाहन असतं लाकडी घोडं, पण दुसरं वाहन कोणतं? ते मीच. आई बाबा नेहमी म्हणतात, बाळ मोठं झालंय, आता त्याला सायकल पाहिजे. का माहीत आहे? कारण मी स्वस्त असते, सुरक्षित असते आणि उपयोगीही. जर का तुम्ही माझ्यावरून पडलात तर थोडीशी खरचटाल, पण धडा नक्की शिकाल. आणि एकदा का आत्मविश्वास आला की मग आपण दोघं मित्रच. आता ऐका, एक दिवस आई म्हणते, जा रे जरा दुकानाचं साबण घेऊन ये. तुम्ही लगेच मला बाहेर काढता. मी वट्ट वट्ट वाजवत तुम्ही मजेत सायकलवरून जाता. कधी भाजी आणता, कधी दुधाच्या बाटल्या, तर कधी आजोबांची औषधं. मी घरी असले की अशी कामं झर्र झर्र सुरू होतात. माझी एक खास गोष्ट सांगू? माझ्यासाठी लायसन्स लागत नाही, ड्रायव्हर लागत नाही. लहानांपासून ते आजी आजोबांपर्यंत कोणीही मला चालवू शकतं. आणि जर कधी रस्त्यात पंक्चर झालं तर मला चक्क उचलून घरी आणता येतं. कार किंवा बाईक तितकी हलकी थोडीच असते. हो, मला मान्य आहे, माझा वेग बाईक कारसारखा नाही, पण शाळा, ऑफिस, बाजार, पार्क अशी छोटी कामं, त्यासाठी मी बेस्ट आहे. इंधन लागत नाही, पेट्रोल डिझेलचा काही खर्च नाही. काय मस्त ना? तुम्ही रोज मला चालवलं तर वेगळा व्यायाम करायची गरजच नाही. माझ्यामुळे तुमचं हृदय मजबूत होतं, स्नायू बळकट होतात, घाम येतो, मेंदू टवटवीत राहतो आणि चेहऱ्यावर हसू येतं. आणि हो, मी देशासाठीही उपयोगी आहे. जर सगळे लोक माझा वापर करू लागले तर पेट्रोल डिझेल आयात कमी होईल, परकीय चलन वाचेल, प्रदूषणही कमी होईल.
आज मोठमोठ्या शहरांमध्ये लोक माझा वापर करतात, जसं की पॅरिस, लंडन आणि आता आपल्याकडेही पुणे, बेंगळुरू, इंदोर. आज मी पण खूप बदललीये बरं. आधी मी फक्त लोखंडाची, पण आता गिअर असलेली sports cycle, mountain cycle, electric cycle सगळ्या प्रकारात उपलब्ध आहे. तर मुलांनो, ठरवायचं काय? चला ना मग, सायकलवर धूम ठोका, स्वतःला तंदुरुस्त ठेवा आणि देशालाही मदत करा. मी आहे तुमची लाडकी उपयोगी सायकल.